Hello, welcome to Sneha's Kitchen. आज मी तुम्हाला शेंगदाण्याचे लाडू कसे करायचे ते करून दाखवणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, थंडीच्या दिवसात खाण्यासाठी अतिशय पौष्टिक असे हे लाडू आहेत. अगदी सोपी याची रेसिपी आहे. तर आता ह्याची रेसिपी बघूयात आपण. तर सगळ्यात आधी इथे मी कढईमध्ये शेंगदाणे घेतलेले आहेत. हे कच्चे शेंगदाणे आहेत आणि ते आता चांगले खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे भाजतीये मी. शेंगदाणे भाजताना ते असे सारखे हलवत राहायचे, नाहीतर मग ते एक साईडने जास्त भाजले जातात. दहा ते पंधरा मिनिटात आपले शेंगदाणे जे आहेत ते भाजून तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता, अजून एक पाच मिनिट मी इथे भाजून घेते, म्हणजे ते व्यवस्थित भाजले जातील. शेंगदाणे जे आहेत ते आता चांगले भाजले गेलेले आहेत. आता हे गार करायला ठेवून देणार आहे. आता हे शेंगदाणे गार झालेत, त्याचे सालं काढून घेतलेत आणि जेवढे शेंगदाणे तेवढाच मी इथे गूळ खिसून घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे घेतले, तेवढाच मी गूळ घालणार आहे आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, मिक्सरमध्ये हे मी बारीक असं बंद चालू बंद चालू करत फिरवून घेतलेलं आहे. ते आता मी काढून घेतलेलं आहे. आता राहिलेलंसुद्धा मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. ते सुद्धा आता इथे करून झालेलं आहे माझं. आता हे सगळ्या बाट बॅटर जे आहे त्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड घालून घेते आणि हे सगळं मिश्रण जे आहे हे मिक्स करून घ्यायचं. हाताने चोळून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. आता इथे तुम्ही बघू शकता, लाडू वळता येतील असे हे शेंग गूळ शेंगदाण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्याचे लाडू वळून घ्यायचे. तर इथे बघू शकता, माझा एक लाडू वळून सुद्धा झालेला आहे. अशा प्रकारे मी बाकीचे सुद्धा लाडू इथे वळून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बघू शकता, अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे.